नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन छान अशा उपयोगी महत्त्वाच्या अशा व्हिडिओमध्ये. सध्या म्हणाल तर सगळीकडे पावसाळा सुरू झालेला आहे आणि याच पावसाळ्यामध्ये आपल्या कपड्यांमध्ये ना जे काही आपण रोजचे कपडे वापरतो या कपड्यामध्ये कुबट वास येतो, घाण वास येतो. तर हा वास येऊ नये यासाठी एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरुवातीला मी इथं कपडे जे आहेत ना ते निरमा पावडरमध्ये भिजवण्यासाठी टाकणार आहे 10 ते 15 मिनटं. असं केल्याने काय होतं की कपड्यामध्ये थोडासा निरम्याचा जो काही वास आहे तो याच्यामध्ये राहतो. जर तुम्ही सुगंधित निरमा वापरत असाल तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल, कारण कपड्यामध्ये निरमा पावडरचा वास देखील येतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कपड्यांना साबण देखील कमी लागते. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायला जर गेलं तर तुम्ही कपड्यामध्ये सुगंध येण्यासाठी जे काही कंपनीचं तुम्ही लिक्विड वापरत असाल, बॉटल वापरत असाल किंवा पाऊचमध्ये वापरत असाल तर बऱ्याच गृहिणींना किंवा ताईंना हे माहीत नसतं की हे लिक्विड किती प्रमाणामध्ये घ्यायचं, यासाठी पाणी किती प्रमाणामध्ये घ्यायचं किंवा हे कपडे भिजवताना किती मिनटं या पाण्यामध्ये ठेवायचे. बॉटलवरती तर संपूर्ण माहिती दिलेली असते तरी पण काही ताईंना समजत नाही, तर त्यांनी तर आवर्जून बघा हा व्हिडिओ. तर मी इथं बॉटलमध्ये सुद्धा वापरते आणि पाऊचमध्ये देखील वापरते. जर तुम्ही बॉटलमधील वापरत असाल तर एक झाकण या लिक्विड घ्यायचं आहे आणि जेवढे कपडे तुमचे असतील ना तेवढे घ्यायचे आहे. एवढं नसेल समजत तर एका कपड्यासाठी एक प्लास्टिकचा मग जो असतो ना छोटासा, ते पाणी घ्यायचं आहे. तर सुरुवातीला ना मी इथं कपडे जे काही निरमामध्ये भिजवायला ठेवले होते ते कपडे मी इथं सुरुवातीला धुवून घेत आहे. आणि कपडे धुण्यासाठी मी जी काही ट्रिक वापरते, कारण कपड्यांना साबण लागतो, त्यासाठी मी इथं एक कॉटनचा पातळ असा रुमाल घेतलेला आहे. तर रुमालमध्ये मी साबण बांधून घेते, जेणेकरून साबण देखील कपड्यांना कमी लागतो. ही ट्रिक मी नक्की वापरत असते. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, कपडे धुतल्यानंतर ना एकदम स्वच्छ निर्मळ पाण्यामध्ये कपडे आपल्याला पिळून काढायचे आहे. आणि त्यानंतरच जे काही तुम्ही लिक्विड वापरता, कम्फर्ट लिक्विड किंवा जे काही पाऊच वापरता, तर ते लिक्विड इथं बकेटमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर मी इथं जेवढं पाणी आवश्यक आहे तेवढं पाणी मी इथं घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये मी इथे एक पाऊच असा टाकून घेतलेला आहे संपूर्ण असा. आणि पाऊचमध्ये थोडंसं पाणी टाकून देखील मी इथं संपूर्ण ह्याच्यामध्ये लिक्विड इथं काढून घेतलेला आहे अशा पद्धतीने. त्यानंतर मी हाताने संपूर्ण असे मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आता जेवढे कपडे आपण पिळून घेतलेले आहेत ना पाण्यामध्ये, तेवढेही कपडे आपण ह्या पाण्यामध्ये आता इथं टाकायचे आहेत. आणि कमीत कमी 15 मिनटं आपण हे कपडे इथं बकेटमध्ये ह्याच पाण्यामध्ये ठेवणार आहोत. हीच ती ट्रिक आहे जेणेकरून तुम्हाला नक्कीच ह्या ट्रिकचा फायदा होईल, 101% फायदा होईल. 15 मिनटं कपडे ह्याच पाण्यामध्ये ठेवायचे आहेत, जेणेकरून ह्या कपड्यामध्ये संपूर्ण असं लिक्विडचा सुगंध उतरतो. यामुळे काय होतं ना की जर तुम्ही ही ट्रिक वापरली तर कपड्यामध्ये सुगंध अगदी 2 ते 3 दिवस टिकून राहतो. तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा. 15 मिनटं झाल्यानंतर कपडे पिळून काढायचे आहेत आणि आपण थोड्याशा उन्हामध्ये सुकवायला ठेवायचे आहेत. शक्य असेल तर थोड्याशा उन्हामध्ये ठेवा आणि सावलीमध्ये सुद्धा टाकले तरीही हरकत नाही. कपड्यामध्ये नक्कीच सुगंध टिकून राहतो या ट्रिकने. त्यानंतर जे काही कपडे पिळल्यानंतर जे काही पाणी शिल्लक राहतं तर हे पाणी आपण अंगणात वगैरे टाकून न देता किंवा झाडांना टाकायचं नाही आहे, तर हे सुगंधित असं वासाचं पाणी आपण टॉयलेट बाथरूममध्ये किंवा दुसऱ्या बाथरूममध्ये असं टाकून द्यायचं आहे, जेणेकरून बाथरूममध्ये सुद्धा सुगंध टिकून राहतो, एक छानसा सुगंध येतो. तर हे पाणी असं हे फेकून न देता अशा पद्धतीने वापरा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतात की नाही ते देखील मला नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जी बेल आयकॉनचं चिन्ह असतं तिथं ऑलवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून माझे व्हिडिओ नक्कीच पोहोचतील.